नमस्कार मंडळी.
नमस्कार, या फराळाचं करायला आणि जेवायला.
हा, आज आहे ना शनिवार आहे. शनिवारचा मला उपवास राहतो, तर मग साबुदाणा करेल आहे सोनूच्या मम्मीनं. आणि तोयासाठी काय केलं?
मी माझ्यासाठी वांग्याची भाजी आणि चपाती केली. मला ऍसिडिटी होती म्हणून.
तू काही साबुदाणा खाऊ नको.
नाही, मी नाही खात सोनू बाप्पा साबुदाणा. मला त्या दिवशी बरं दिवसभर मळमळ झाली त्या साबुदाण्याने.
ताट घेन तो पुढं.
घेते मी, तुम्हाला वाढून देते एकदा. पहा किती मोकळा केला बघा.
हा, सोनूची मम्मी साबुदाणा छान करते पहा.
हे बघ. ते मला लहानपणीपासूनच साबुदाणा चांगला करता येतो.
आणि
माझी मम्मी म्हणती भिजवताना थोडं कमी पाणी टाकायचं, म्हणजे तो चांगला भिजतो. जास्त पाणी झालं का पहिलंच तो गारा होऊन जातो, मग चांगला नाही लागत.
पण मला नाही का बारीक शेंगदाणे आवडते त्याच्यात, एकदम दिसले नाही पाहिजे.
कुठं दिसू राहिले कुठं?
तर आपलं ताट रेडी होतंय फराळाचं. दही आहे सोबत, मिरच्या आहे तळलेल्या,
मीठ आहे.
मीठ तर लागणच. घे आता तुझं ताट जेवायला. खाय जरसा साबुदाणा, तुला खा वाटत असन तर.
घेऊ जरसा मग.
हा, जरसाकच घे, लय नाही घेऊ.
थांबा, घेते जरसा.
हा, तसं जेवताना जेवणासोबत साबुदाणा खाऊ नाही म्हणते. अय जरसाक घे, जरसाक घे ना.
अहो जरसा कशी सोनूच बाप्पा, जरसाकच घेतला.
जरसाक आहे का देऊ? एवढ्यात फराळाचं होतं बऱ्याच जणांचं.
इतकं साक घेतला, आता जाऊ द्या. त्याचं टाकायला आता तुम्हाला चालणार नाही डबल तो उष्टा.
हा, झाला उष्टा.
दही नाही आवडत मला.
दही मी खातो बाबा, खायला पाहिजे ग दही बी चांगलं राहतं ना.
घेऊ मग जरसं.
हा घे, त्याच्यावर कशाला साईडला घ्यायचं.
आणि मिरची घेते का?
हा घे.
तुमच्यापेक्षा माझं मोठं ताट झालं.
हा मग तुला थोडाच उपवास आहे, मला उपवास आहे ना, म्हणून मी कमी खायला पाहिजे.
हा.
आणि बाजारातून ध्यान करून बीट आणशील.
अहो ते बीट चिरलं तर लाल हातो होते, लाल, इतकं लाल राहतं ते, त्यातून लय रंगत भेटत असताना आणा ना आता. पण मला यावेळेस दिसलेच नाही खरं आमच्या बाजारामध्ये बीट.
बीट परत टमाटे.
टमाटे आहे.
आहे का? तर मग उद्यापासून कशी सलाड करशील तू?
टमाट्याची.
येते का तुला?
हा.
मग काहून करत नाही?
कशी करायची माहिती का? एक टमाट्याची फोड चिरायची, एक याची चिरायची, सगळे चिरायची, मग त्याला सलाड म्हणते.
हा, तर टमाटर काकडी असं जेवताना भरपूर खायचं.
हा.
धुवून पण हो.
सोनूच बाप्पा पाहतलो आधी काकडी धुतली नंतर कापली.
धुईल का? हा, आजकाल लय औषधं मारते.
भाजीपाला पिकावर फळावर नाही का लय औषधं मारते, धुवून खायची.
हो.
तर मंडळी, असा बेत आहे मग आज जेवायचा आपला.
जेवण आणि फराळ असं म्हणा.
हा, जेवण आणि फराळ.
ज्यांना उपवास आहे ते फराळाचं करायला या, ज्यांना उपवास नाही ते मग जेवण करायला या.
बरेच जण आहे ना रेसिपी सांगते, कधी दाखवणार आहे तू त्याला ते?
तुम्हाला
डोळावासा भुकट्याची रेसिपी विचारली, कराळ्याच्या लोणच्याची रेसिपी विचारली.
कराळ्याच्या लोणच्याची माझ्याकडे रेसिपी नाहीये. माझ्या आजीकडे गेले का सांगल.
असं काय पाहू राहील तू त्याच्यात?
नाही.
मग?
हे पा, मी तुम्हाला एक सांगन, तुम्ही करसान डबल खराब झालं तर ते माझ्या आईन करून देईल मला कराळ्याचं लोणचं.
लोणच्याचं लय काळजी घेणं पडती बरं.
पण माझं लोणचं अजून 2-3 वर्ष टिकन. तुम्ही जर करून पाहिल्यावर कळन तुम्हाला. आणि मी माझं घरी केलं होतं आणि ते सुहाना मसाला आणून तो तुम्हाला दाखवलं मी ते कसं झालं होतं.
रामबंधू.
हा.
त्याच्यामध्ये डाळ आणि ते रेडीमेड मसाला आणि ते टाकलं होतं, तर त्याला बुरशी आली.
सगळं राहतं. हो, फेकूनच द्यायचं काम पडलं.
म्हणजे आता आली बरं का.
आतापर्यंत चांगलं होतं.
लोणच्याच्या भरणीत कधीच चमचे वगैरे काही टाकायचं नाही.
स्टीलचं आहे ना.
हा, टाकायचं नाही. रिॲक्शन येते तिथं काहीतरी, त्याच्यामुळंच पूर्ण लोणचं खराब होतं. या अगोदर मी पाहिलं असून तो काळं पडतो ना चमचा.
हो, चमचाच डायरेक्ट काळा पडायला लागतो.
हा, त्याच्यात कधीच टाकायचं नाही स्टीलचं वगैरे. तर चला मग जेव कर चालू.
नाही बाई, तुम्ही करा आधी, नवऱ्याच्या आधी जेवणे.
किती काय काय खाल्लं सकाळपासून? खरं खरं सांग.
मी का?
हा, काय काय खाल्लं सकाळपासून?
पहिले सोनूसोबत चहा पिली.
हा.
मग तुमच्या संग चहा पिली.
दोनदा चहा पिली.
एक नारळ पिलं.
हा.
एक सफरचंद खाल्लं.
दोन नारळ फेकले तो बाहेर.
एक सोनूला दिलं होतं सकाळीच.
हा.
एक सोनून पिलं, एक मी पिलं. त्याने एक सफरचंद खाऊन घेतलं, मी एक सफरचंद खाऊन घेतलं. बस, आज एवढंच खायले.
अच्छा.
आणि आता
फक्त जेवण नवऱ्याच्या अधिकाराचं नाही.
नाही.
चिम्मन चारा चालतो आहे की नाही? लाडू नाही खाल्ला का?
लाडूच नाही खाल्ला.
तू खाऊच नाही राहिली ते लाडू, काय फायदा आहे मग ते? काय फायदा आहे? हिवाळा बी नाही आता, उन्हाळ्याचं कोण खाणार आहे त्याला?
सगळे मिळून खाऊ लागा मला.
काय खाऊ लागा? तू तुला खायासाठी बांधले ते.
नाही नाही, सगळ्यासाठी बांधलेली मी ती हिवाळी लाडू. फक्त त्याच्यामध्ये मेथ्याने टाकल्या, कारण की ते मला चालले पाहिजे म्हणून.
मंडळी, असं आहे, या मग जेवण करायला.
या ताई जेवायला, साबुदाणा खायला.
ज्यांना ज्यांना उपवास आहे त्यांनी फराळाचं करायला या.
ज्यांना उपवास नाही त्यांनी जेवण करायला या.
सोनूच्या मम्मीचं ताट भारी दिसू राहिलं.
है ना?
हा, साबुदाणा बी, भाजी बी.
काकडी बी.
तर तिचं जेवण एक नंबर होणार आहे. चला मंडळी, धन्यवाद, बाय. लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा.